Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आज आपण इथे बघा साधा वर्तमान काळ याची जी मराठीतील वाक्य आहे ती आपण इथे इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहायची ती इथे बघणार आहोत. साध्या वर्तमान काळातली अगदी छोटी छोटी वाक्य आहे जी रेग्युलर अशी बोलली जातात. ठीक आहे, आता आपण नेहमी म्हणतो की मुलं खेळत असताना आम्ही खेळतो, आम्ही क्रिकेट खेळतो, आम्ही खो खो खेळतो, अशी जी वाक्य आहे ते आपण इंग्रजीमध्ये कसे बोलणार? तर बघा एक वाक्य आहे इथे, आम्ही खो खो खेळतो. मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना आपण अगोदर इथे कर्ता वापरायचा असतो. कर्ता म्हणजे काय? या वाक्यातील नाऊन. ठीक आहे, तर आम्ही हे आपण एक नंबरला इथे लिहिणार आहोत. ठीक आहे, आम्हीसाठी आपण काय लिहिणार आहोत? We, we. ठीक आहे, वी. त्यानंतर खेळतो हे काय झालं? क्रियापद झालं. कर्त्यानंतर काय येणार आहे? क्रियापद येणार आहे. खेळतो हे दोन नंबरला. ठीक आहे, खेळतोसाठी आपण काय लिहिणार आहोत? प्ले, we play. आणि काय खेळतो? तर खो खो खेळतो. We play kho kho. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण इथं मराठी वाक्य इंग्रजीमध्ये लिहिणार आहोत. दुसरं जे वाक्य आहे बघा, तो पुस्तके वाचतो. तो पुस्तके वाचतो आणि क्वेश्चन आहे पुस्तके, तर तो पुस्तके वाचतो हे वाक्य कसं लिहिणार आहोत? तो साठी आपण इथे लिहिणार आहोत कर्ता. काय आहे तो? त्यासाठी लिहिणार आहोत ही. वाचतो, वाचणे म्हणजे काय? रीड, READ. आणि ते पुस्तके म्हटलेले आहे. तो पुस्तके वाचतो, he reads book. आणि ते आपण बुक्स असं लिहिणार आहोत, he reads books. त्यानंतर पुढचं जे वाक्य आहे बघा, पक्षी आकाशात उडतात. पक्षी आकाशात उडतात. पक्षीसाठी आपण लिहिणार आहोत बर्ड्स. आता उडणे हे काय झालं? क्रियापद झालं. पक्षी, सॉरी, बर्ड्स फ्लाय. उडण्यासाठी फ्लाय. कुठे उडतो? आकाशात उडतो. In the sky. ठीक आहे, birds fly in the sky. त्यानंतर पुढचं वाक्य बघा, मी निबंध लिहिते. मी निबंध लिहिते. ठीक आहे, मग आता इथे स्त्रीलिंगी आहे, मी निबंध लिहिते. मी साठी आपण लिहिणार आहोत I लिहिते. लिहिते म्हणजे राईट, WRITE, write. निबंध म्हणजे an essay, an essay.
ठीक आहे. आणि अजून एक वाक्य आपण इथे बघूया. आम्ही मासे पकडतो. आम्ही हे काय झालं? कर्ता झाला. आम्हीसाठी आपण काय लिहिणार आहोत? वी. ठीक आहे. पकडतो हे झालं क्रियापद, म्हणजे पकडणे म्हणजे कॅच, CATCH, catch. आणि मासे पकडतो, मासे म्हणजे फिश, FISH, fish. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण ही जी वाक्य आहे मराठीची ती इंग्रजीमध्ये लिहिलेली आहेत. आता हे जे वाक्य बघा, तो पुस्तके वाचतो, या वाक्यामध्ये he read books म्हटलं तरी चालेल किंवा he reads book म्हटलं तरी चालेल. आपण इथे एस नाही लावला तरी चालेल, कारण अनेक वचन आपण इथे पुस्तके यासाठी दिलेलं आहे, बुक्ससाठी. ठीक आहे, he read books. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण ही जी मराठीची वाक्य आहे साध्या वर्तमान काळातली ती इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहायची इथे बघितलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.